बाबा नमस्कार, कुठून आले?
पळशी.
पळशी वनकुटे, पारनेर तालुका. आज 16 ऑगस्ट आहे. टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
800, 850.
800, 850.
800 रुपयांनी दिले.
कुठली व्हरायटी होती?
मेघदूत, साऊ. मेघदूत आणि साऊ.
मेघदूत आणि साऊ. मेघदूत काय भाव गेली?
800.
साऊ?
ते 800.
800 रुपयाने गेली. कितवा तोडा आहे?
आता हे दुसरा तिसरा थोडा आहे.
दुसरा तिसरा तोडा आहे. किती खर्च आला यंदा?
आता एकरी आला 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. काय टोमॅटोचं शेती परवडते?
आता परवडासारखे आहे, पण नाही इथून मागे नव्हतं काही, पण
आता मे महिन्यात पाऊस पडला, खूप नुकसान झालं.
नुकसान.
बाबा, आपले टोमॅटो किती आहेत?
एकच भाऊ भाऊ आम्ही.
अच्छा, भाऊ भाऊच आहे.
हो हो हो.
काय कसा सीझन?
सीझन आता तर बरं आहे बा.
बरं आहे आता सर.
बरं आहे, ठीक है. भाई साहब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज तारीख है 16 अगस्त. टोमेटो को क्या रेट मिला?
टमाटर आज थोड़ा कम था मार्केट में, 600, 650, 700, 700 रुपये पोजिशन था.
आर्यमान?
आर्यमान 600, 650, मेघदूत 7, 7.5 पर्यंत.
साऊ?
साव पण 7, 7.5 पर्यंत गेलेले आहे.
असं काय बाजार वाढतील का कमी होतील?
बाजार हे सरासरी चालणार आहे 6.5, 6.
सरासरी हेच चालणार आहे. काय व्यापाऱ्यांची संख्या कमी झाली का तेवढीच आहे?
व्यापारी आता कमी होत चालले.
कमी होत चालली.
पुढचे मार्केट चालू झाले ना ते.
कुठले चालू आहेत? नाशिकचे?
नाशिकचे गाव मार्केट आहे, ते नवीन चालू झाले, 15 दिवस झाले त्याला. त्यामुळे सगळं परत चालले. इकडे माल जुने होत चालले, तिकडे नवीन माल आहे.
अच्छा, माल जुना होत चालला.
हा.
बाबा नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही सातगाव पठार.
सातगाव पठार. कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
साऊ.
साऊ. काय बाजार भाव गेली?
750.
750. आणि आर्यमान का साऊ होती? मेघदूत आणि साऊ.
मेघदूती.
मेघदूतला काय भाव मिळाला?
775.
775. तर शेतकरी 775 म्हणतात.
घेतले ना, आम्ही घेतले यांच्यावर.
अच्छा, तुम्हीच घेतले?
म्हणजे सुपर हायेस्ट माल आहे.
अच्छा, हायेस्ट माल.
7.5 पर्यंत.
काय व्यापाऱ्यांना काय सूचना?
काय नाही.
काय नाही, चांगलं.
फक्त पैसे वेळेत द्यावा एवढंच.
पैसे वेळ हो, पैसे वेळेत द्या. काय यांनी थकवलेत का पैसे?
आपले खास माणूस आहे.
नाही दादा.
ते आमचे किती वर्ष झाले ते माल देतोय आम्हाला.
नाही थकवलं नाही पैसे.
मार्केट कमिटीला काय सूचना नाही? चला ठीक आहे, धन्यवाद.
काम चांगलं आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
डिंगोरे.
डिंगोरे.
हा.
कुठली व्हरायटी?
हा, आर्यमान.
आर्यमान. आज 16 तारखेला काय भाव गेली?
काय बाजार?
बाजार
8, 850.
8, 850. तुम्ही घेतले का?
आम्ही 800 घेतले.
800 ने घेतले. बरं, काय बाजार काल जरा डाऊन झाले ते?
नाही, काल जुना माल होता ते डाऊन होता, नया माल तेच होतं, 700, 800.
आज सरासरी बाजार भाव काय मिळाला?
बत्ते 800 पकडा, 800, 850.
800, 850.
हा.
बाबा, यंदाचा सीझन कसा गेला?
बरं गेलं.
बरा गेला.
सुरुवातीला फार मंदीत होतो, एक 8-10 दिवसच तेजी झाली. हे 2 महिने तेजी.
सुरुवातीला सुरुवातीला म्हणजे अच्छा, सुरुवातीला मंदी होती.
तेजी नव्हती, मंदी होती. 15 जून तक मंदी होते. 300 हा, 350, 350 होता, त्याच्यानंतर वाढला, 15 जूनचा वाढला 500, 600, 700, 800.
आता बाजारभाव हेच राहतील का वाढतील?
आता हेच राहतील, 800, 900 हेच चालतील.
सरासरी बाजारभाव 600 ते 800.
800. हा.
तुम्ही माल कुठे पाठवता?
आम्ही माल मुंबई पाठवतो.
मुंबईला पाठवता. आता इथे काही व्यापाऱ्यांची संख्या कमी झाली का?
हे सगळे मुंबई आहे ना, हे सगळे मुंबईवाले हा, सगळे मुंबईवाले आहे, जयपूरवाले आहे सगळे.
आहेत ना? जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 16 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव कमी झालेले थोडेसे पाहायला मिळतात, परंतु आर्यमान आणि म्हणजे प्रामुख्याने साऊ आणि मेघदूत या व्हरायटी थोडेसे बाजारभाव बरे आहेत, परंतु अधिकचा बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनी देखील शेतकऱ्यांची काळजी घेणं अपेक्षित आहे. शेवटी जगाचा पोशिंदा हा बळीराजा महत्वाचा आहे, त्यामुळं हे आडतदार मंडळी शेतकऱ्यांची काळजी घेतील. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे, त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही खडकवाडी.
खडकवाडी म्हणजे आंबेगाव तालुका.
हो.
कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
मेघदूत आहे, साऊ आहे.
मेघदूत काय भाव गेले आज?
अजून भाव करायचा आहे आम्हाला.
अच्छा, म्हणजे ठरवलं नाही.
हो.
तर काय रेट काय कानावर असेल ना?
900 रुपये.
900 रुपये. तुमची व्हरायटी कुठली होती?
आमची मेघदूत होती.
काय भाव विक्री केली?
आज एक नंबर 900 रुपये गेले.
एक नंबर 900. आणि सरासरी?
सरासरी 600 ते 800, 750 असं आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काय सूचना आहे?
काम चांगलं आहे.
हा, काम चांगलं आहे.
वेळेबद्दल काय सूचना?
नाही, वेळेबद्दल काय नाही.
काय सूचना नाही. टोमॅटोची किती लागवड आहे?
आमची 2 एकर होती.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च 2.5 ते 3 लाख रुपये येते, कारण सध्या खत औषध मागलेले सरकारने, फार सरकारचं धोरणच नाही अजिबात.
2.5 ते 3 लाख. शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार नाही.
हा, शेतकऱ्यांच्या बाजूने ना सरकारचं अजिबात धोरण नाही. फार हे मत देऊन उलट सरकारला निवडून आणून तोट्यात कारभार झालेला आहे.
मग ते कोण कामाचं आहे मग?
शेतकरी आता कांद्याला सुद्धा बाजार नाही. काय कांदा कापाते 100-150 रुपये, 100 रुपये 10 किलो, 10 रुपये किलो. त्याच्यामुळं सरकारचं हे धोरण अजिबात हे नाही.
परवडत नाही ना. मग कुठलं सरकार पाहिजे होतं?
सरकार तसं काँग्रेसचंच सरकार पाहिजे.
काँग्रेसचं पाहिजे होतं.
हा, यांचं काही खरं नाही.
राहुल गांधींचं का पवार साहेबांचं?
नाही, राहुल गांधी आणि पवार साहेब. पवार साहेबांचं काम एक नंबर आहे.
शेतकऱ्यांच्या बाजूने.
हा.
आता तुमच्या आंबेगावात एक नंबर कोण?
आमच्या आंबेगाव मध्ये एक नंबर आता देवदत्त निकम आहे आणि वळसे पाटील आहे, दोघं पण आहे.
देवदत्त निकम का वळसे पाटील? दोघं एक नंबरला आहे.
हा, काम चांगली करीत आहे आमच्याकडे.
आता झेडपीला कोणाची बारी लागेल, निकम की वळसे पाटील?
ते नाही सांगता यायचं आता, कारण कोण उभं राहतंय त्याचं नाही आम्हाला काही.
नाही, म्हणजे स्वतः ते उभे राहणार नाही, परंतु सत्ता कोणाची येईल? जास्त सीटं कोणाची लागतील, वळसे पाटलांची की निकम साहेबांची?
झेडपीला बदल होईल.
असे बदल होईल?
हा, बदल होईल.
म्हणजे निकम साहेबांना संधी आहे.
हा, आहे संधी, कारण मागच्या वेळेसच थोडक्याहून संधी उठली.
जन्म नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दररोजची लाखो रुपयांची उलाढाल होत असते. आता बघा, ही सगळी मंडळी सकाळपासून या ठिकाणी काम करत असतात. भले त्यांचं राज्य वेगळं असेल किंवा बाहेरून कुठून आले असतील, परंतु रोजगार मार्केट कमिटीमुळे या सगळ्या मंडळींना उपलब्ध होतोय. त्यामुळं निश्चितच जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या सगळ्यांसाठी उपयुक्त ठरते. आता शेतकऱ्याकडून खरेदी केलेला माल व्यापारी मंडळी अशा पद्धतीनं त्याची प्रतवारी करून लावतात. भाई साहब नमस्ते, आप कहाँ के हो?
यूपी के.
अच्छा, यूपी के. बघा, जुन्नर तालुक्यामध्ये टोमॅटोच्या मार्केटच्या माध्यमातून युपीतील लोकांना या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांबरोबरच इतर लोकांना सुद्धा खऱ्या अर्थाने उपयुक्त ठरत आहे. बाजार समितीचे सभापती संजय काळे यांचं संपूर्ण संचालक मंडळ, ही सगळी मंडळी ज्या पद्धतीनं शेतकरी बांधवांची काळजी घेत आहेत त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. शेतकरी बांधवांनो, आपण आपला माल निवडून आणा की जेणेकरून शेतकऱ्याच्या तुमच्या बाजार मालाला बाजारभाव चांगला मिळेल आणि चार पैसे आपले अधिकचे होतील. ज्यावेळी शेतकऱ्याकडनं टोमॅटो घेतली जातात ते 22 किलोचं क्रेट असतं, नंतर मात्र व्यापारी ते 25 किलोचं क्रेट करतात, त्याची प्रतवारी चांगली लावतात आणि त्याच्यामुळं बाहेर त्याचे पैसे देखील चांगले होत आहेत. परंतु हे सगळं करत असताना त्यांना लागणारे मेहनत, मजूर हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहतोय आणि त्यांचे कष्ट सुद्धा खूप आहेत. कधी कधी शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्ही व्यापाऱ्यांची बाजू घेतो, व्यापाऱ्यांची बाजू घ्यायचा प्रश्न येत नाही, परंतु ते जे ज्या पद्धतीनं कामकाज करतायत किंवा त्यांचं या संदर्भात जी मेहनत आहे ती सुद्धा नाकारून चालणार नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने टोमॅटो मार्केटसाठी वरदान ठरत आहे, हे मात्र वास्तव आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आज 16 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला? सुरुवात करूया मेघदूत पासून.
मेघदूत गेले 7.5-8 रुपये, बाकी आर्यमान 7-7.5 रुपये चांगले माल.
आणि साऊ?
साऊ 8-8.5 रुपये.
8-8.5 रुपये.
मॉलचे माल गेले
काल 15 ऑगस्ट जरा डाऊन झालते का?
हो, थोडस.
आता बाजारभाव हेच राहतील का काय?
बाजारभाव टिकतील अजून आठवडाभर.
अजून टिकतील. सध्या जी आवक होती साधारण किती क्रेटची होती?
आवक असेल 25-30 हजार जाळी असेल आवक.
आता कधी कधी शेतकऱ्यांची तक्रार अशी असते की माल घेताना एक भाव ठरतो आणि खाली करायला गेलं की नंतर मग किरकिर होते.
नाही, काय होतं ते आता पाठीमागे जर याचा असेल म्हणजे निवड केलेला असेल तर मग ते प्रॉब्लेम येतो. सारे सगळ्याच याच्यात नाही, थोडं शंभरात एक दोन जणांची तक्रार आहे.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय, निवड चांगली करणे, भाव चांगले आहेत, बाकी काय नाही.
भाऊ नमस्कार हो. आज 16 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
टोमॅटो होते चांगले मला 800 रुपयापर्यंत.
चांगले माल 800 रुपये. कुठली व्हरायटी?
एक
मेघदूत. आणि साऊ?
साऊ बी 7, 6, 6.5, 7, 7.5.
आज किती आवक झाली?
आवक तर काय एवढे सांगता येणार नाही, पण बऱ्यापैकी होती.
आर्यमानला काय बाजारभाव मिळाला?
आर्यमान 700, 750 रुपये घेतले आम्ही.
म्हणजे मेघदूत, आर्यमान आणि साऊ हे तीनच व्हरायटी आहेत?
सध्या या तीनच चालू आहे जरा.
तीनच चालू आहे. भाऊ नमस्कार हो. आज 16 तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो आहे 600-700.
सरासरी 600 ते 800.
600 ते 800, 500 ते 800.
500 ते 800. जास्त व्हरायटीला कुठली मागणी?
मेघदूत, आर्यमान.
मेघदूत, आर्यमान. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 16 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटो क्रेटची आवक झाली साधारण 25 ते 30 हजार. बाजारभाव मिळाला 500 ते 800च्या दरम्यान. मेघदूत, साऊ, आर्यमान या व्हरायटीला चांगल्या प्रकारे मागणी असते आणि बाजारभाव देखील या तीन व्हरायटीला जास्त आहे. प्रामुख्याने मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव थोडासा कडक मिळतो, कारण ती व्हरायटी जास्त दिवस टिकते. त्याच्या पाठोपाठ जी गावठी टोमॅटो आहेत साऊ, त्याला देखील बाजारभाव 700, 750, 800 पर्यंतचा मिळालेला आहे. 15 ऑगस्टला बाजारभाव थोडेसे कमी झाले होते, परंतु 16 ऑगस्टला थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करा, चांगली प्रतवारी आणा की तुम्हाला बाजारभाव चांगला मिळेल. 16 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत, आर्यमान आणि साऊ या व्हरायटीला 500 ते 800 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेवटी टोमॅटोचं सीझन म्हणजे नारायणगावमध्ये जुन्या टोमॅटोचं सीझन संपत आलेलं आहे. आजूबाजूची टोमॅटो मार्केट सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे भविष्य काळामध्ये टोमॅटोचे बाजार काही प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा. माल निवडून आणला की टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.